लहानपणापासूनच समाजकारण राजकारणाची आवड, विद्यार्थी दशेत सुद्धा समाजकारण राजकारणाची आवड. त्यानंतर 2006 साली त्यांनी खऱ्या अर्थाने नगरपालिका निवडणुकीमध्ये एंट्री केली आणि त्यानंतर त्यांचा हा वारू कधीही थांबला नाही, कधीही ते पराजित झाले नाहीत. असे अपराजित नेतृत्व म्हणजे या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर हे आज आपल्यासोबत आहेत. हे प्रभाग 7 मधून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेले आहेत. चौथी निवडणूक आहे, तर नरेंद्र भद्रापूर आहेत आपल्यासोबत. तर दादा, आपलं या लाईव्ह टुडे मराठीच्या या नवीन एपिसोडमध्ये टिकल ते पॉलिटिकल, टिकल म्हणजे आत्ता टिकल तर तो पुढच्या भविष्यकारणाच्या राजकारणात टिकल, यासाठी हे टिकल ते पॉलिटिकल आम्ही असे एक नवीन एपिसोड तयार केलाय आणि तुम्हाला एक प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी gadhinglajचा विकास करण्यासाठी म्हणून हा एपिसोड ठेवलाय. आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची कामं किंवा तुमचे जे काही व्यक्तिमत्व आहे हे जनतेसमोर जावं, सुज्ञ मतदारांच्या समोर जावं, हाच आमचा एक उद्देश आहे. तर तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. अनेक लोकांच्या मागणी होती की नरेंद्र भद्रापूर तुमच्या स्टुडिओमध्ये येतील का, त्यांच्याशी तुम्ही हितगुज करणार नाही का, अशा बऱ्याच जणांच्या मागण्या होत्या. आणि योगायोगानं आज फोन झाला, तुम्ही आला, खूप बरं वाटलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी ऐतिहासिक निवडणूक आहे खरं तर, कारण पक्ष बदलानंतर पहिल्यांदाच निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताय आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढताय. याआधी वेगळ्या पक्षाच्या तुम्ही चिन्हावर लढत होता. कसं वाटतंय, खरोखर ऐतिहासिक आहे का तुमच्यासाठी?
खरोखरच ही निवडणूक ऐतिहासिक आहेच, कारण या अगोदरच्या ज्या पक्षातून मी निवडून आलो त्या पक्षांची कार्यपद्धती आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढायची आणि प्रचंड मतानं जिंकायची ह्या उद्देशानं ज्या पक्षात आलो आणि ज्यांच्यावर मी प्रेरित झालो ते या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब. या व्यक्तीबद्दल बोलावं तर महाराष्ट्रामध्ये यांच्यासारखं काम करणारा आणि लोकांसाठी वेळ देणारा एकही नेता माझ्या नजरेस कधी आला नाही. या अगोदर मी बघितलेले बरेच नेते आहेत, मग सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, रत्नाप्पा कुंभार असतील, ह्यांची जी कार्याची पद्धत होती त्यांनाही कदाचित मागं टाकत मुश्रीफ साहेबांनी काम करत आहेत आणि केलेलं आहे. म्हणून मी त्यांच्यावर प्रेरित झालो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडला, कारण विकास निधी असल्याशिवाय या शहराचा सर्वांगीण विकास होणारच नाही. याचं सर्व मूल्यमापन या अगोदरच्या सगळ्या राजकारणाच्या, नगरपालिकेच्या राजकारणात मी अनुभवलेलं होतं. तसं म्हटलं तर बरा हा निधी प्रत्येक वेळेला शासन देतच असते, पण सत्तेशिवाय शहराचा विकास होत नाही. ह्या उद्देशानं मी राष्ट्रवादी पक्ष निवडला आणि कामाची सुरुवात केली आणि ही निवडणूक आज मी राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर लढतोय. मला खरोखरच नितीनराव अभिमान आहे, कारण एका द्रष्ट्या नेत्याच्या आणि कार्यक्षम मंत्र्याच्या बरोबर मला काम करायला मिळतंय, म्हणून मी फार खुश आहे. आणि म्हणून मी ही निवडणूक ऐतिहासिक आहे, कारण काम करणाऱ्या माणसाबरोबर राहून मी आज ही निवडणूक लढतोय.
प्रभाग 7 मधूनच पुन्हा लढताय.
होय.
भाजपाचं कमळ घेऊन महिला उमेदवार समोर आहे तुमच्या, आणि दुसरं जे तुम्ही जुन्या पक्षात होता जनसुराज, तो तुमच्या पक्ष समोर आहे.
नाईक. निश्चितच थोडं मनाला दुःखही माझ्या झालं, कारण जनसुराज्यपासून माझ्या नगरपालिकेच्या राजकारणाची सुरुवात झाली. ज्या नेत्याला मी आजही दैवत मानतोय, विनय कोरेना, त्या माणसानं माझ्या विरोधात पक्षाचा उमेदवार द्यावा. तुम्हाला सांगायचं झालं तर या gadhinglaj तालुक्यामध्ये आजपर्यंत म्हणजे सत्तेत असताना नसताना त्यांच्या शुभेच्छांचा बोर्ड असेल, त्यांच्या जाहिराती असेल, नरेंद्र भद्रापूर एकटाच देतोय. आज ही जी सावकारांच्या पाठीमागं जी कोंडावळा जमला आहे, तो गोतावळा म्हणजे कोंडावळाच आहे, ही जी मंडळी जमले ह्यांनी कधी स्वतः सावकारांच्या कार्यालयात असो, नगरपालिकेत असो, कधी सावकारांचा साधा फोटो देखील लावला नाही. आणि त्याच पक्षानं आज म्हणजे अलीकडे देखील 4 तारखेला मागच्या महिन्याच्या सावकारांचा वाढदिवस होता, मी 3 डिजिटल मी लावलेले होते. एकाने कधी ह्यापैकी उमेदवारांना लावायचं धाडस का केलं नाही, हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे मला इतकंच सांगायचं आहे की सावकारांच्यावर आम्ही नितांत प्रेम करत आलो. अशा पक्षानं माझ्याच म्हणजे जनसुराज्य वर्सेस जनसुराज्य अशी निवडणूक लादली गेली आणि जाणीवपूर्वक हे केलं गेलं. मग या ठिकाणी आमच्या जुन्या पक्षाला नक्कीच का उमेदवार मिळाला नाही, त्यांनी का दिला नाही आपल्या चिन्हावर उमेदवार?
बरोबर.
जे पक्ष राजकीय पक्षाच्या चिन्हावर लढावं आणि त्याच्यामुळे लई फायदा होतो अशी परिस्थिती नाही आहे.
नाही.
म्हणजे आम्ही लोकांच्याकडं केलेलं काम, लोकांचे असलेले आमचे ऋणानुबंध, याच्यावरच खऱ्या अर्थानं नगरपालिकेची निवडणूक आणि नगरसेवक निवडला जातो, ह्याचंही भान प्रत्येकाला पाहिजे. आणि मी आज खुश आहे की राष्ट्रवादी पक्षासारख्या म्हणजे अजितदादा पवारांचा आणि मुश्रीफ साहेबांच्या सारख्या माणसाबरोबरच्या पक्षात आम्हाला काम करायला मिळते. निश्चितपणे मी या पक्षात अतिशय समाधानी आणि खुश आहे.
कशी वाटते फाईट? चुरस आहे?
मी माझा राजकीय अनुभव आणि माझी राजकीय स्ट्रॅटजी बघितलं तर मी किती उमेदवार छोटा आहे की मोठा आहे याचा कधी विचार करत नाही. आणि मला अभिमानानं सांगायला वाटतंय की 3441 मतदारापैकी जवळजवळ 161 मतदार मयत आहेत. जवळजवळ 14 मतदार हे फॉरेनला आहेत, म्हणजे ते येऊ शकणार नाहीत. पण मी 3000 मतदारांच्यापर्यंत पोचलो, हेतच माझा मोठा विजय आहे. समोरचा उमेदवार त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. म्हणजे मला तर ऐकीव असं आलं, अजून आपण राजकारणाची सुरुवात केलेली नाही, कोणतंही सामाजिक कार्य आपण कधी केलेलं नाही, असा उमेदवार माझ्यासमोर आला आणि त्याची भाषा मला कळेल, लोकांच्याकडनं कळलेली गोष्ट. मी 40 लाख खर्च करणार आणि एका वर्षात नगरपालिकेत जाऊन 80 लाख मिळवणार, अशा मनोवृत्तीचा जर उमेदवार माझ्यासमोर असेल तर त्याच्याकडून लोकांनी काय अपेक्षा करायची?
हा हा
लोकांनी ठरवायचं आहे कुणाला द्यायला पाहिजे.
तर नगराध्यक्ष पदाच्या त्या ज्या वेळी हालचाली झाल्या, राजकीय घडामोडी झाल्या, त्यानंतर तुम्ही परत राष्ट्रवादी झाला, त्यावेळी ते मुश्रीफ साहेबांनी तुमचा कधी विषय निघाला का हो, की त्यावेळी तुम्ही आमच्याबरोबर असं केला वगैरे आणि मग
परवाच गमतीनं साहेबांनी एका सभेत सांगितलं की नरेंद्रनं आमची सत्ता काढून घेतलेली होती.
हा
मी एकटाच काढून घेतलेली नव्हती, मी आणि खनगावे साहेब त्याच्यात ॲग्रेसिव्ह होतो त्यावेळेला, बाकीच्यांनी मग थोड्या प्रकारे आम्हाला लोकांनी मदत केली.
हा
आम्ही निश्चितपणे साहेबांनी तसं चेष्टेत म्हटलं, पण मला माहीत आहे साहेबांसारखा मोठ्या मनाचा नेता अशा बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणार नाही.
पण चर्चा झाली का?
चर्चाही झालेली आहे.
हा हा. आमच्या कानावर आले की सारखं नरेंद्र भद्रापूर का, परत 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 का?
हा आता विरोधकांचा केविलवाना प्रचार चालू आहे, कारण त्यांना माझ्या विरोधात बोलण्याचे कुठलेच मुद्दे नाहीत. ना मी विकास केलो नाही असं म्हणायलाही मुद्दा नाही, आणि मी काय लुळा पांगळा आहे आणि ह्यो काय नगरपालिकेत जाऊन काम करणार आहे असाही मी नाही. म्हणजे मी शरीरानं, मनानं आणि कार्यानंही श्रेष्ठ आहे. मग ह्यांच्याकडे केवळ एकच मुद्दा उरला आहे, सारखं सारखं यायला का? ह्याचंही उत्तर मी या माध्यमातून जनतेला मला द्यायचं आहे. मी हे प्रभागाचा तर 100% विकास केलेलाच आहे. माझ्या प्रभागामध्ये देवळं आहेत, मुश्रीफ साहेबांनी तीर्थक्षेत्रमधनं देवांचा विकास केला, खासदारांच्या माध्यमातून आता चालू असलेल्या लक्ष्मी मंदिराचं जे बांधकाम चालू आहे त्यामध्ये माजी खासदार संजय मंडलिक साहेब असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील असतील किंवा मुश्रीफ साहेब असतील, या तिघांच्या प्रयत्नातच हा निधी आणला गेला.
बरोबर.
विकास काम वार्डातील प्रत्येक काम हे मी केलेले जे रस्ते, गटर, पाणी, लाईट, कचरा ह्या सगळ्याचं निर्मूलन मी वार्डात केलेलं आहे. आता 4 वर्षामध्ये सत्ता नाही आमची, म्हणजे नगरसेवक नाही, प्रशासक आहे, तरी देखील आम्ही सातत्य ठेवलं.
प्रश्न
मग काही ठिकाणी गल्लीमध्ये गटर काढलेली आणि कामगारांची संख्या अपुरा आहे, हद्दवाढ झालेली आहे, लोकांनी तेही समजून घेतलं पाहिजे. मला अभिमानानं सांगावं असेल, माझ्या वार्डामध्ये 5 लाखाचं देखील आता काम शिल्लक नाही.
नाही, म्हणजे प्रभाग 7 मध्ये प्रशासक असतेवेळी किती पैसे आणले हो तुम्ही प्रभागासाठी?
असं प्रभाग 7 मध्ये प्रशासक असताना माझ्या वैयक्तिक माझ्या प्रयत्नातून ह्या 4 वर्षामध्ये ही पाणी योजनेचं पण सांगतो तुम्हाला, पाणी योजना मंजूर करून आणण्यात माझा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा तर आहेच. मी या शहरामध्ये नदीघाट विकास केला आहे,
नदी व घाट विकास
सगळ्या जाती धर्माच्या स्मशानभूमीमध्ये दिव्याची म्हणजे हायमासची व्यवस्था केलेली आहे. गटार रस्ते तर केलेलेच आहेत. जवळजवळ वैयक्तिक माझ्या प्रयत्नामुळं मी सर्वसाधारण 60 कोटीपर्यंतचा निधी मी आणलेला आहे आणि ती कामं थोडी पूर्ण झालेली आहेत.
आणलेला आहे. नाही हे
अहिल्याबाई होळकर चौक जो या शहराची नाक म्हणजे नाक म्हणून ओळखलं जातंय, त्याचा सुशोभीकरणाचं कार्यही मी केलेलं आहे.
चौक, हा ओळखलं जात.
चौकातले म्हणजे ओपन स्पेस असतील त्याच्यासाठी निधी आणलेला आहे. मग मी इतकं काम करत असताना माझ्या वार्डातलं काम संपल्यानंतर मला वाटतं या gadhinglaj शहराचा सर्वांगीण विकास झालाच पाहिजे आणि gadhinglaj शहर हे महाराष्ट्रात अव्वल झालं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. मग मी कोणत्याही इन्फ्लुएन्समधनं ते फंड आणणारच, अजूनही करणारच. फक्त आता माझं एक स्वप्न राहिलं आहे म्हणून मी ही इलेक्शन लढतोय. gadhinglaj शहरामध्ये जे सांडपाणी नदीत मिसळतंय यासाठी जी STPची योजना आहे, म्हणजे गेली आम्ही 15 वर्ष त्यावर काम करतोय, आता त्याचं कॉस्टिंग वाढलंय आणि हे करायचं झालं तर सत्ता असावी लागते.
बर. हां. बर.
सत्तेतल्याच माणसं आणि मुश्रीफ साहेब नक्की करणार. gadhinglaj करणार शुद्ध पाणी मिळण्यासाठी STPची योजना होणं खूप गरजेचं आहे. नुसता गडहिंग्लजच नाही, gadhinglaj शहराचं पाणी हे पुढं दुंडग्यापासून नांगनूर बंधाऱ्यापर्यंत जाते. मग तिथल्याही ग्रामीण भागातल्या लोकांना गडहिंग्लजचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी मला हा एक प्रश्न आहे. gadhinglaj शहरामध्ये नाट्यगृह व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न केले, 2 वेळा प्लॅन केले. आत्ता ज्या पक्षाबरोबर जनता दलाने युती केलेली आहे त्यावेळेला 5 कोटीचा निधी चंद्रकांत दादांनी या हॉलला दिलेला होता. तो निधी राजकीय महालक्ष्मी मंदिर नाही, नाट्यगृहासाठी दिलेला होता.
महालक्ष्मी मंदिरसाठी का? हां, नाट्यगृहासाठी दिलेला होता. मग
5 कोटीचा निधी नगरपालिकेच्या राजकारणाबरोबरच कारखान्याच्या राजकारणामध्ये जनता दलानं बीजेपीचं ऐकलं नाही
हां हां,
म्हणून चंद्रकांत दादांनी 48 तासात तो निधी काढून घेतला.
5 कोटीचा.
हा, मग भाजपनं त्या gadhinglaj शहराचा विकास केला की विकासाला खीळ घातली.
आत्ता काय व्हिजन आहे तुमचं प्रभाग 7चं?
मला आता प्रभाग 7च्या लोकांच्यासाठी म्हणजे मला सोलर सिस्टीमची योजना तर राबवायची आहे, कारण आमच्यामध्ये आता अपार्टमेंटची संस्कृती चालू झालेली आहे, अपार्टमेंट व्हावं लागल्यात. हे माझा वार्ड एक म्हणजे इको फ्रेंडली वार्ड असावा अशी माझी संकल्पना आहे. या kolhapur जिल्ह्यातले एक अनिल चौगले म्हणून एक निसर्ग मित्र आहेत, त्यांनी मागच्या वेळेला ते gadhinglaj नगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर होते. त्यांनी एक योजना आणलेली होती कचरामुक्त वार्ड, त्याचा आम्ही प्रात्यक्षिक डेमो वगैरे घेतलेले, पण ती आत्ता मी प्रभावीपणे नक्की राबवणार. आणि माझ्या प्रभागामधला जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे, आज नेहरू चौकामध्ये बाजारपेठेमध्ये जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो निश्चितपणे सोडवण्यासाठी कठोर पावलं तर उचलणारच. नागरिकांना दिलासा द्यायचा झाला तर हे करावंच लागेल, कुणीतरी अंगावर घेतल्याशिवाय ह्या प्रश्न संपणार नाही.
चालणार नाही.
म्हणजे काही लोकांचं हित बघण्यात अर्थ नाही, तिथल्या व्यापाऱ्याने आमच्या त्रास होतोय. म्हणजे भाजीवाले रस्त्यावरच बसतात, दुकानदारांना नगरपालिकेला फाळा द्यायचा आणि आपलं गिऱ्हाईक दुकानात येत नसेल, अडवणूक होत असेल, मग त्यांच्यासाठी कोण आहे?
दारात अडवणूक होते,
यावेळेला ते कठोरपणे मी निश्चितपणे करणार आहे, कारण व्यापारी वर्ग माझ्या प्रभागात जास्त आहे.
दुकानात भाजी घेणारा, उदाहरण सांगायचं तर भाजी घेणारा गाडीवर उतरून घेत नाही तर तो गाडीवर बसून घेतोय, मग पाठीमागे सगळं ट्रॅफिक जाम होत आहे, ह्याचा त्रास व्हावा लागलाय, तोही निश्चितपणे पोलीस दलाच्या माध्यमातून आम्ही संपवू.
ट्रॅफिकचा प्रश्न
दुसरं राहिलं प्रभागातील नागरिकांच्यासाठी माझ्याशी संबंधित होप फाउंडेशन म्हणून संस्था माझ्या मुलाची आहे, त्या माध्यमातून आम्ही अभ्यासिकेचं आता काम चालू आहे. म्हणजे लहान मुलांच्या स्टडी, म्हणजे आता लहान मुलांना घरामध्ये अभ्यास करायला मिळत नाही किंवा पालक लक्ष देत नाहीत, तर ती संकल्पनाही आम्हाला शहरात म्हणजे आमच्या वार्डामध्ये राबवायची आहे, जेणेकरून KGपासूनच्या PGपर्यंतच्या विद्यार्थ्याला अभ्यासिका एक चांगली उपलब्ध, आता ते काम चालू आहे, सुरुवात केलेली आहे,
चालू आहे, ग्रामीणला पण चालू आहे ना?
ग्रामीणला पण चालू आहे. ती माझ्या प्रभागातला प्रत्येक विद्यार्थी हा म्हणजे गुणवंतच झाला पाहिजे ह्या दृष्टीनं आमचं काम चालू आहे आणि त्याला आम्ही पाठबळ नक्की देईन.
प्रभागा.
आणि शहरातील लोकांचं तर आम्ही लोककार्य करतच राहणार आणि माझा प्रभाग हा शहरामध्ये अव्वल असावा यासाठीही मला काम करायचं.
खरं तर तुम्ही नगरसेवक असल्यापासूनच संपूर्ण gadhinglajचा विचार करताय ना, प्रभागाचाच फक्त विचार करत नाही नरेंद्र भद्रापूर. खूप मोठं व्हिजन आणि खूप मोठं मन असणारे नरेंद्र भद्रापूर आहात तुम्ही. आणि आजच्या मुलाखतीच्या दरम्यान असं वाटलं की एक प्रभाग 7ला एक चांगला प्रतिनिधी मिळू देत आणि प्रभाग 7चा विकास देखील चांगल्या पद्धतीने होऊ दे, जे हायटेक व्हिजन घेऊन नरेंद्र भद्रापूर जात आहेत. या अनुषंगाने आमच्या या चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल या निवडणुकीच्या अनुषंगाने सुज्ञ मतदारांना, गडहिंग्लजकरांना?
gadhinglajच्या आणि माझ्या प्रभागातील सर्व सुज्ञ मतदार राजाला मी या निमित्तानं विनंती करतो, मुश्रीफ साहेबांचं कार्य हे अफाट आहे आणि केवळ आणि केवळ मुश्रीफ साहेबच या शहराचा कायापालट करू शकतात यावर माझा विश्वास आहे. म्हणून gadhinglajच्या सुज्ञ जनतेनं, gadhinglajची ओळख ही सुसंस्कृत शहर म्हणून महाराष्ट्रात ओळख आहे, सगळ्यात सुज्ञ मतदारांनी विचार करावा आणि विकासावर आपण त्या विकासातनं थोड्या अर्थानं का होईना ऋणी व्हावं म्हणून राष्ट्रवादीच्या घड्याळा चिन्हावर मतदान करावं आणि पक्षाच्या सर्व मतदारांना नगराध्यक्षांच्या पासून नगरसेवकांच्या पर्यंत 23 उमेदवारांना प्रचंड मतानं निवडून द्यावं आणि gadhinglajचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मुश्रीफ साहेबांचं आणि आम्हा सर्व उमेदवारांचं हात बळकट करावेत अशी विनंती करतो आणि सर्वांनी घड्याळावर मतदान करावं, घड्याळासमोरील बटन दाबावं अशी विनंती या माध्यमातून करतो. नमस्कार.